आपण पाहत आहात Satyadarshan News.
शिंदे सरकारकडून आणखीन एक नवी योजना, ज्येष्ठ नागरिकांना देवदर्शन. शिंदे सरकारने काल लाडकी बहीण योजनेसह शेतकरी, वारकरी आणि तरुणांसाठी अनेक योजनांची घोषणा केली आहे. त्यानंतर आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ज्येष्ठ नागरिकांसाठी मोठी घोषणा केली आहे. या योजनेनुसार आता राज्य सरकारच ज्येष्ठ नागरिकांना देवदर्शन घडवणार आहे. प्रताप सरनाईक यांनी एक तासापूर्वी सभागृहात मागणी केली होती. अवघ्या तासात मुख्यमंत्र्यांनी ही मागणी मान्य करत मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना जाहीर केली आहे. शिंदे म्हणाले की मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेसाठी धोरण ठरवले जाणार असून शासनाच्या माध्यमातून लोकांना तीर्थदर्शन यात्रा घडवली जाईल. सर्व धर्मीय हिंदू, ईसाई, शीख, बौद्ध, जैन, ख्रिश्चन यांच्या धार्मिक स्थळांचा यामध्ये समावेश असेल, असे शिंदेंनी सभागृहात सांगितले. हज यात्रा तर आधीपासूनच सुरू आहे, असे शिंदे म्हणाले.
त्यांची अध्यक्ष महोदय, मी सांगतो आपल्याला की वयोश्री योजना देखील आपण केलेली आहे. ज्येष्ठांना वयोश्री योजना आपण केली. हॉस्पिटलमध्ये आरोग्याची तपासणी असेल, त्यांना औषधोपचार असेल, त्यांना देखील आपण आरोग्य विभागाला मी सूचना दिलेल्या आहेत, त्यांना एक वेगळं ते गेल्याबरोबर त्यांना उपचार त्यांना मिळाले पाहिजे, ती देखील आपण योजना केलेली आहे. आणि ज्येष्ठांसाठी आपण ही जी काय आता आपण मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना हे आपण सुरू करत असताना याच्यामध्ये आज आपण एक धोरण ठरवूया, एक पॉलिसी ठरवूया, नियमावली करूया आणि त्याच्यामधून दर वर्षाला किती लोकांना आपण देऊ शकतो, 5,000 लोकांना पाठवू शकतो, 10,000 लोकांना पाठवू शकतो, अशा प्रकारची नियमावली करू आणि त्या नियमावलीच्या अंतर्गत आपण बाय रोटेशन या ठिकाणी त्यांची ऑनलाईन आपण त्यांचे अर्ज मागू, ऑनलाईन अर्ज मागू. आणि ही योजना जी आहे ही अतिशय सुलभपणे, बघा सगळ्यांची इच्छा नसते की इच्छा असते पण जाऊ शकत नाही, आणि मग असे जे लोक आहेत ज्यांची ऐपत आहे त्यांची मुलं परिवार यांच्यासोबत करतात, पण काही लोक आहेत त्यांची इच्छा असून देखील त्यांना करता येत नाही. म्हणून अशा ही जी आहे, कारण ही महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि म्हणून या ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आम्ही लागू करू आणि तो त्याचाही आशीर्वाद सरकारला मिळेल. आणि आता इथून पुढे आणखी काही दिवस आहेत, त्याच्यामध्ये बघा नवीन नवीन आणखी निर्णय घेतल्यानंतर नाही, आचारसंहितेला टाईम आहे अजून. आता हे योजना आम्ही राबवणार ताबडतोब, हां, हे लगेच सुरू होणार. आणि त्यामुळे विजयराव तुम्ही एकदम ह्या सर्व योजनांमुळे विरोधी पक्ष नेता म्हणून चांगलं मजबूत काम करताय, ते विरोधी पक्ष नेता म्हणून कायमचं काम आपण करत राहा. आणि असे तुम्ही काल नाना पटोले आणि या सगळ्यांना सोडून ते गेले आणि तुम्हाला तिकडे मीडियावर तुम्हालाच बघत होतो फक्त, सगळ्या विरोधी पक्ष नेते नव्हते, कारण त्यांना माहीत होतं की आता हा जो काही अर्थसंकल्प.
त्यांचं.